नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकासाठी वाण दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मी डोंबिवली ईस्टला आलेली आहे आणि डोंबिवली ईस्टला इथे शुभमंगल कार्यालय आहे, त्याच्या खालीच आहे ना इथे बघा स्टीलच्या वस्तू आणि इथे ना हे प्लास्टिकच्या वस्तू घेऊन बसलेले आहेत. तर आपण यांच्याकडे पाहूयात की काय काय आहे ते. तर इथे अगदी छोट्या वाट्यांपासून ते मोठ्या प्लेट्सपासून आहेत ना सर्व वस्तू आहेत. तर आपण आता पहिले छोट्यांपासून पाहूया. तर बघा इथे हे छोट्या छोट्या वाट्या आहेत, त्यानंतर इथे ह्या मोठ्या वाट्या आहेत. मोठ्या वाट्यांमध्ये पण तुम्हाला मस्त अशी मोठी मोठी साईज मिळेल. तर बघा ही एक साईज आहे, त्याच्यामध्ये ही बघा थोडासा वेगळा आकार आहे, सेम साईज आहे पण थोडासा वेगळा आकार आहे. मोठी वाटी आहे आणि ही तर बघा खूप मस्त आहे, एकदम मोठीच्या मोठी एकदम, आणि साईज पण मोठी आहे आणि प्रत्येकाची आहे ना डिझाईन वेगवेगळी आहे. आणि छोट्या प्लेटमध्ये पण बघा तुम्हाला अशा षटकोनाच्या गोल आकाराच्या, त्यानंतर इथे बघा अशा ह्या वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये तुम्हाला अशा ह्या प्लेट्स तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर बघा ही एक प्लेट पण बघू शकता. तर अशा ह्या ना लहान मोठ्या अशा सर्व प्रकारच्या प्लेट आहेत. तर ही प्लेट जी आहे ना ती आपल्याला असं झाकण वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही यूज करू शकता. ही एक प्लेट आहे. तर यामधल्या आहेत ना तुम्ही या प्लेट्समधल्या किंवा वाट्यांमध्ये कोणतीही वस्तू घ्या, ही फक्त तुम्हाला 30 रुपयाला एक मिळणार आहे. आणि जास्त घेतले तर कमी होतील का?
थोड़ा बहुत हो जाएगा, पर ज़्यादा नहीं होगा।
कारण का आता हळदी कुंकू आहे, तर हळदी कुंकासाठी वाण म्हणून लोक घेतात. तर समजा मला 1 डझन पाहिजे, 2 डझन पाहिजे असतील तर किती रुपयापर्यंत मिळतील?
कम से कम क्वालिटी के हिसाब से देखेंगे तो फिर उसमें कम हो जाएगा।
अच्छा, म्हणजे एक 25 रुपयापर्यंत वगैरे मिळेल. ठीक आहे. 30 रुपयाला तुम्हाला एक भांडं दाखवले, म्हणजे जशी तुम्ही जर ही वाटी घेतला तर एक तुम्हाला 30 रुपयाला मिळेल. तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेताय तर कमीसुद्धा होईल. नंतर इथे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे चमचे मिळतील. तर हे कोणतेही चमचे घ्या 30 रुपयाला. याच्यामध्ये बघा हा मोठा चमचा आहे, त्यानंतर हे लिंबू सरबतचं भांडं आहे. तर बघा हे खूप छान आहे लिंबू सरबतसाठी, म्हणजे हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर चमचेमध्ये बघा हा जारा आहे, त्यानंतर हा एक चमचा, त्यानंतर ही डाऊल आहे. तर असे हे वेगवेगळे चमचे तुम्ही आहेत ना वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर इथे बघा ह्या चाळण्या आहेत, ही पण बघा चहाची गाळणी आहे. त्यानंतर किटली, किटली किती रुपयाला आहे?
ते 120 रुपये आहे.
तर किटली आहे 120 रुपयाला. तर तुम्हाला स्टीलची भांडी तर ही बघा ही भरपूर आहे त्यांच्याकडे, छोटंसंच दुकान आहे पण 30-30 रुपयाला आहेत ना, खूप सुंदर अशी भांडी आहेत यांच्याकडे. ज्यांचं पहिलं हळदी कुंकू आहे त्यांना करंडा द्यायचा असेल ना तर करंड्यामध्ये मी पहिले तुम्हाला डिझाईन दाखवते. बघा प्लेनमध्ये आहे, 2मध्ये तुम्हाला असे 4मध्ये असे आहेत ना बरेच करंडे यांच्याकडे आहे. त्यानंतर निरंजनमध्ये पण बघू शकता, कोणतंही घ्या तुम्हाला 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 20 किंवा 30 रुपयाला मिळते. म्हणजे तुम्ही हे निरंजन घेते तर हे 20 रुपयाला आहे. त्यानंतर बघा इथे हा छोटासा डब्बा आहे.
त्यानंतर इथे हे अगरबत्तीचं स्टँड आहे आणि ह्या जाळ्या पण आहेत इथे बघा, या ठेवलेल्या आहेत, या पण तुम्हाला 30-30 रुपयाला मिळतील. त्यानंतर इथे बघा हे तेल काढण्यासाठी हा चमचा आहे, हा पण तुम्हाला 30 रुपयाला मिळेल. तर अशा सर्व छोट्या मोठ्या वस्तू आहेत, तुम्ही कोणतेही घ्या, 20 ते 30 रुपयाला तुम्हाला मिळेल. त्यानंतर इथे हे प्लास्टिकचे आणि स्टीलचे डबे ठेवलेले आहेत. तर स्टीलचा डबा बघा खूप मस्त आहे, तुम्हाला एक ओपन करून दाखवते. तर अशा प्रकारचे डबे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. लॉकवाला डब्बा आहे आणि डब्यांमध्ये पण तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये मिळतील. हा एक आहे. त्यानंतर स्क्वेअरमध्ये टिफिन डब्बा आहे. तर हे डब्बे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. छोट्या साईजमध्ये प्लेट दाखवलं तर यांच्याकडे मोठ्या साईजमध्ये पण प्लेट आहे. किती रुपयाला ही? 70 रुपयाला एक. तर 70 रुपयाला एक आहे. जास्त घेतले तर कमीसुद्धा होतील. तर बघा अशा ह्या दोन डिझाईनमध्ये आहे. त्यानंतर इथे बघा चाळणीसुद्धा आहे, म्हणजे मोदक वगैरे उकडण्यासाठी जर चाळण पाहिजे असेल तर ते आहे. त्यानंतर हे पण खूप छान आहे बघा, 120 रुपयाला. म्हणजे जर तुमचं छोटंसं हळदी कुंकू असेल आणि तुम्हाला असं चांगलं काहीतरी द्यायचं आहे तर तुम्ही अशा प्रकारची पण भांडी देऊ शकतात. तर हे पण खूप मस्त आहे बघा, हे 100 रुपयाला आहे. तर अशी ना बरीच छोटी मोठी अशी सर्व तुम्हाला भांडी मिळते, म्हणजे एकदम याची क्वालिटी पण चांगली बघा. ही पण बघा किसनी आहे, किसनीमध्ये पण तुम्हाला लहान साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत इथे मिळतील. तर प्लास्टिकमध्ये तुम्हाला वाण म्हणून काही द्यायचं असेल तर बघा इथे ह्या प्लेट्स आहेत. तर इथे बघा केळीच्या पानामध्ये ही एक प्लेट आहे स्क्वेअरमध्ये, तर ह्याची पण एक डिझाईन बघू शकता, खूप छान आहेत. तर तुम्ही हे पण वाण म्हणून देऊ शकता. केळीचं पान म्हणजे आपण जेव्हा नैवेद्य म्हणून दाखवतो तेव्हा तुम्ही हे केळीचं पान म्हणून पण हे देऊ शकता. तुम्ही ज्यांना देणार त्यांना हे युजफुल आहेत. आणि याच्यामध्ये छोटी साईजसुद्धा आहे. जर तुम्ही मोठे घेतला तर 30 रुपयापर्यंत मिळतील आणि छोटे घेतला तर 25 रुपयाला. तर याच्यामध्ये तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईन आणि कलरमध्ये मिळतील. वाण म्हणून तुम्ही तेलाची किटलीसुद्धा देऊ शकता. या किटलीमध्ये चमचासुद्धा आहे आणि एकदम छोटीशी नाजूक अशी किटली आहे. या दुकानाच्या बाजूला आणखीन एक दुकान आहे, तिथे प्लास्टिकच्या वस्तू आहेत, त्या आम्ही तुम्हाला दाखवते.
Life with Antara ना.
तर बघा इथे हे बाजूलाच हे दुकान लागलेलं आहे आणि या दुकानाच्या thank you thank you.
बरेचसे व्हिडिओ बघतो मी तुमचे, छान असतात.
ते मल्टीपर्पज बास्केट आहेत आणि प्रत्येकाचा आहे ना आकार बघा खूप छान आहे. हा तर आकार खूप छान आहे. किती रुपयाला दादा आहे?
15.
15 रुपयाला आहे. जास्त घेतले तर कमी होतील का?
हा, घेतलं तर कमी.
हां, अच्छा, जास्त घेतले तर कमी होतील, म्हणजे 150 रुपये डझन, 10 रुपयाला एक मिळेल.
150 रुपये डझन होणार. एक 30 रुपये का आहे,
आणि इथे बघा हे तुम्हाला असे लहानमध्ये मोठे असे हे वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला हे मल्टीपर्पज बास्केट मिळतील.
दो लेगा 50 का है. कितना चाहिए? कितना मागता था?
तर हे पण बघा खूप मस्त आहे.
कितना मागता था?
आणि इथे हे आपण चपाती वगैरे ठेवतो त्यासाठी जर तुम्हाला ही प्लेट पाहिजे असेल देण्यासाठी तर तुम्ही ही पण देऊ शकता. तर तुम्ही कोणतेही घ्या, 150 रुपये डझन आहे. तर इथे बघा या चाळणीसुद्धा आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील. आणि दादा हे डबे कसे आहेत?
ते डबे 25 रुपयाला, 20 रुपयाला येऊन जाणार.
ओके, बघा हा डब्बा आहे, हा आहे 25 रुपयाला. आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेता तर 20 रुपयाला पण मिळतील. आणि याच्यामध्ये तर तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. बघा 2-3 कलरमध्ये इथे हे डबे ठेवलेले आहेत.
आणि खूप मस्त आहे, म्हणजे पॅकिंग खूप चांगली आहे. म्हणजे कडधान्य वगैरे ठेवण्यासाठी हे डबे खूप चांगले आहेत. इथे बघा डबेसुद्धा आहेत लहान मोठे. हा एक डब्बा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला छोट्यामध्ये डब्बा पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. म्हणजे अगदी तुम्हाला कुठेही लांब जायची गरज नाही आहे. स्टेशनपासून शुभमंगल कार्यालयाच्या इथे आलात ना, त्याच्या खालीच हे असे बसलेले आहेत. आणि इथे ना तुम्हाला सर्व प्रकारचे लहान मोठे असे डबे मिळतील आणि चांगले आहेत. म्हणजे तुम्हाला जर तुमचं बजेट नसेल आणि तुम्हाला असं काही डबे वगैरे द्यायचे असतील प्लास्टिकमध्ये, ते तुम्ही देऊ शकता.
ते स्क्रब आहे भांडे धुवायला, गॅस, त्याच्यानंतर बर्नर.
अच्छा, तर बघा इथे हे स्क्रब, तर इथे स्क्रब आहे, तर हा स्क्रब पण तुम्ही देऊ शकता. किती रुपयाला हे?
ते 20 रुपये, 50ला 3.
ओके, 20 रुपये 50ला 3 आहेत. तर असं बरंच सामान आहे ना, तर इथेच तुम्ही ना बरंच अशा तुम्हाला प्लास्टिकच्या वस्तू आहेत त्या तुम्ही आहे ना वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर इथे हळदी कुंकवाचे करंडेसुद्धा आहेत, ते पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. दादा किती रुपयाला हे?
20 20.
20 रुपयाला. तर बघा 20 रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये पण आहे ना तुम्हाला भरपूर डिझाईन मिळतील.
क्या उधर काम भी.
काहीतरी युनिक द्यायचं असेल ना तर इथे खूप सुंदर अशा वस्तू आहेत. तर तुम्हाला आता एक एक करून दाखवते. पहिले तर इथे करंडा आहेत, तर करंडामध्ये बघा इथे तुम्हाला आहेत ना असे कलशमध्ये, त्यानंतर अशा प्लेटमध्ये, त्यानंतर इथे पतंगामध्ये तर बघा खूप सुंदर असा करंड आहेत.
इधर नारी कलेक्शन आहे.
तर हे पण तुम्ही वस्तू आहेत ना हळदी कुंकाला वाण म्हणून देऊ शकतात. त्यानंतर इथे बघा ह्या पानामध्ये आहेत, तर हा एक करंडा पण खूप छान आहे. तर असे वेगवेगळे करंडे आहेत. आणि हे तर बघा इथे असे फूल तयार केले पानाचं, हळदी कुंकवासाठी वाण म्हणून देऊ शकतो. पहिलं ज्यांचं हळदी कुंकू आहे त्याच्यासाठी ना भरपूर वस्तू आहे त्यांच्याकडे. तर बघा हा एक आरसा आहे. त्यानंतर इथे बघा कोंब आहेत. तर अशा बऱ्याच लहान मोठ्या अशा सर्व प्रकारच्या वस्तू आहेत. आणि मिररमध्ये तर यांच्याकडे ना बऱ्याच डिझाईन आहे. बघा ही एक डिझाईन आहे. ह्या अशा वस्तू देऊ शकतात. मला त्यांना पहिले म्हणजे हळदी कुंकवासाठी जर तुमचं पहिलं हळदी कुंकू असेल तर तुम्हाला असं काहीतरी युनिक द्यायचं असेल ना तर बऱ्याच वस्तू आहेत बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. बघा हे असे 2 कलर आहेत. आणि आता इथे तिळगुळ सुद्धा आहेत. ताई तिळगुळ कसे आहेत?
बोला.
हे 10 रुपये, 20 रुपये.
हे 10 रुपये, 10 रुपये लाडू, 20 रुपये,
ओके, इथे बघा 10-10 रुपयाला तिळगुळ आहेत, लाडू 20 रुपयाला आहेत आणि मोठं घेतलं तर 40 रुपयाला आहेत.
एक 40 रुपये पाव किलो.
इथे बघा दादांनी एक छोटंसं स्टॉल लावलेला आहे. या स्टॉलमध्ये तर तुम्हाला असे युनिक आयटम मिळतील जे हळदी कुंकासाठी वाण म्हणून तुम्ही देऊ शकतात. हे तर बघा खूप सुंदर आहे जे तुम्ही हळदी कुंकासाठी देऊ शकता. तर हे बघा हे सिल्वर कोटेड केलेल्या प्लेट्स आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला इथनं खूप सुंदर अशा डिझाईन पाहायला मिळतील. तर पहिल्या मी तुम्हाला सर्वांना डिझाईन दाखवते. हे बघा, तर ही बघा ही षटकोनाच्या आकाराची आहे. त्यानंतर ह्याच्यावरती जर बघा ना केवढी बारीक डिझाईन आहे. त्यानंतर हे 4 ह्याच्यामध्ये आहे. तर हे ना तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकतात. तर ह्या प्रकारचं आहे. त्यानंतर हे गोल राऊंडेडमध्ये आहेत. ही एक डिझाईन. तर तुम्ही कोणतीही प्लेट घ्या 30 रुपयाला आहे. आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेताय ना तर तुम्हाला कमीसुद्धा होईल. त्यानंतर इथे केळीचं पानसुद्धा आहे. हे किती रुपयाला दादा? हे पण 30 रुपयाला आहे. आणि लहान मुलांना वगैरे जेवण भरवण्यासाठी पण खूप छान आहे बघा. म्हणजे स्पेशली मी लहान मुलांसाठी सांगितले हे छोटंसं. आणि इथे बघा हे काहीतरी त्यांना चटरपटर घेण्यासाठी तर ही एक प्लेट आहे. तर ही पण प्लेट तुम्ही अशा प्रकारच्या प्लेट पण तुम्ही हळदी कुंकवासाठी वाण म्हणून देऊ शकता.
त्यानंतर इथे लॉकवाले डबे आहेत. डिझाईन आहे ना, कलर खूप छान आहे. छोटे डबे घेतला तर 20 रुपयाला आहेत आणि मोठे डबे घेतला तर 30 रुपयाला. तर बघा खूप छान आहे. 30 रुपयाला हा डब्बा आहे. जास्त घेतला तर कमी होईल का? कमी होईल ना जास्त घेतलं तर? अच्छा, तर इथे बघा जास्त घेतला तर कमी सुद्धा होईल. तर इथे या दादांचं छोटंसं स्टॉल आहे, पण अशा युनिक वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. या स्टॉलच्याच पाठीमागे ना आणखीन एक स्टॉल आहे, तर त्यांनी पण असे ना वेगळे आयटम लावले, ते आपण पाहूया. तर इथून असं आपल्याला फिरून जावं लागेल. दादा आहे ना आता बघा दुकान लावायचं काम सुरू आहे. तर यांच्याकडे बघा इथे करंडे आहेत हळदी कुंकवासाठी. त्यानंतर इथे बघा साबणाचं भांडं आहे, बघा खूप छान आहे, वेगळं आहे थोडंसं. तर हे अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इथे बघा हँडवॉशसाठी वगैरे हे तुम्हाला छोट्या छोट्या बाटल्या इथे पाहायला मिळेल. तर हे एक बघू शकता बघा, हँडवॉशसाठी तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा हा डब्बा आहे, याच्यामध्ये हे तुम्ही कप्पे आहेत, म्हणजे मसाल्याचा डब्बा असतो त्याप्रमाणे हा डब्बा आहे की 160 रुपयाला डब्बा आहे. तर इथे पण तुम्हाला इथनं असे बरेच वेगवेगळे आयटम इथे पाहायला मिळतील. ते बघा मोठं दुकान लागलेलं आहे, जे तुम्ही मकर संक्रांतीसाठी ना वाण म्हणून देऊ शकतात. तर सिल्वर कोटेड केलेले प्लेट पण बघा, त्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन तुम्हाला इथे मिळतील. कोणतेही घ्या 30 रुपयाला आहेत. त्यानंतर मल्टीपर्पज बास्केटमध्ये पण यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहेत. छोटे डबे आहेत, लॉकवाले डबे आहेत. तर असे ना भरपूर आयटम तुम्हाला आहे ना मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून तुम्ही देऊ शकतात आणि घेण्यासाठी ना तुम्ही गर्दी पण बघू शकता. काही जण मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू घालतात आणि काही जण मग ते रथसप्तमी होईस तोपर्यंत हळदी कुंकू घालतात. मग तुम्ही इथे येऊन आहे ना मस्तपैकी अशी शॉपिंग करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदी कुंकासाठी वाण म्हणून दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.